RAIGAD जिल्ह्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील राजकीय संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आलाय. त्यामुळे आधीच उन्हामुळे तापलेल्या RAIGAD जिल्ह्यातील राजकीय वातावरण सुद्धा तापलंय. महाराष्ट्र दिनी रायगडचे भव्य ध्वजारोहण करण्याची संधी ही राष्ट्रवादीच्या मंत्री अदिती तटकरे यांना दिली आहे. त्यामुळे रायगडमधल्या शिवसैनिक आता संतापलेत. रायगडमधील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपली नाराजी जाहीरपणे व्यक्त केली आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्यानंतर शिवसेनेचे अनेक पदाधिकारी ह्यावरती जाहीरपणे आपली नाराजी व्यक्त करतायत. पालकमंत्री पदाचा निर्णय काय होईल, कधी होईल तो तेव्हा होईल, पण ह्यावेळी ध्वजारोहणाचा मान भरत गोगावले यांनाच मिळाला पाहिजे अशी मागणी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुरेश शिंदे यांनी केली आहे. प्रजासत्ताक दिनी अदिती तटकरेंना संधी देण्यात आलेली होती, त्यामुळे यावेळचा मान हा भरत गोगावले यांचाच आहे असा दावा सुरेश महाडिक यांनी केलाय. आम्ही अडीच वर्षांपूर्वी जो उठाव केलेला होता तो ह्याच कारणासाठी होता, ह्याची आठवणही त्यांनी करून दिली. जर आमचा मान आम्हाला मिळत नाही तर शिवसैनिक पुन्हा रस्त्यावरती उतरतील असा इशारा सुद्धा महाडिक यांनी दिलाय.
दळवी साहेबांचं म्हणणं अगदी योग्य आहे, कारण अडीच पावणे तीन वर्षापूर्वी आम्ही जो उठाव केला तो या संदर्भात उठाव केला. आज जर आपण विचार केला तर RAIGAD जिल्ह्यामध्ये तीन आमदार आमचे आहेत आणि आज मंत्री भरत शेठ आहेत. आमचं एकच म्हणणं आहे की मागच्या वेळेला सव्वीस जानेवारीचा जो ध्वजारोहण झाला तो मंत्री तटकरेंच्या हस्ते झाला. ह्या वेळचा ध्वजारोहण हा मंत्री भरत शेठच्या हस्ते व्हायला पाहिजे अशी आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे. युतीचं नेतृत्व काय निर्णय घेईल, पालकमंत्री कधी निश्चित करतील ते आम्हाला नाही माहिती, पण दोघांना पण समान न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे आणि हे असं व्हायलाच पाहिजे. आणि असं जर नाही झालं तर मग कुठेतरी शिवसैनिकांचा राग अनावर होईल आणि मग त्याला सर्वस्वी जबाबदार कोण असेल हे आम्ही सांगायची आवश्यकता मला वाटत नाही.